ज्या ज्या लोकांनी रामटेक बंगल्यात वास्तव्य केलं ते नंतरच्या काळात मुख्यमंत्री झाले. त्यामुळे आपणही मंत्रिपदापेक्षा मोठ्या पदावर जाऊ असा विश्वास शिवसेना आमदार Deepak Kesarkar यांनी व्यक्त केलेला आहे.
मी साईबाबांचा भक्त आहे. मला जी संधी द्यायची ते साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षासुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.